Hello guys, back to my YouTube channel. तर तुम्ही पाहू शकता नजारा, खतरनाक नजारा आहे, एक नंबर क्वालिटी. तर इथं पुढं ब्राह्मणवाडा आहे खतरनाक मध्ये. तर सबस्क्राईब नक्की करा, कारण कसं आहे भरपूर छान असे व्हिडिओ बनवलेले. नाद एक नंबर. तुम्ही पाहू शकता पाऊस पडून उघडलेला आहे खतरनाक मध्ये. तर वातावरण सुद्धा एक नंबर आहे, ढगाळ वातावरण आहे, ढगाळ. पाऊस चालू आहे थोडा थोडा, रिपझिम रिपझिम एक नंबर.
इकडं रोट्या मारून ट्रॅक्टर गेलाय.
तर इकडं रोट्या मारून ट्रॅक्टर गेलेला आहे, भरपूर असा रस्त्याने गाळ आहे. तर टन सुद्धा खतरनाक आहे. तर आम्हाला इथं सकाळी आले होतो खूप छान असं होतं.
खूप भारी.
तर आता आम्ही ब्राह्मणवाड्याच्या पाठीमागे थोड्या वेळामध्ये आपण ब्राह्मणवाड्यापाशी पोहोचणार आहे. तर रस्ता तुम्ही पाहू शकता, तर भरपूर असं खतरनाक रस्ता, काय विषय नाही. पण माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो का नाही त्याचं माहित नाही. तर इकडून फोर व्हीलर आलेली आहे, तुम्ही पाहू शकता खतरनाक मध्ये. तर डिझेलचा ड्राम घेऊन चाललेला आहे, तरी गाडी थोडी वेगळीच आहे.
आणि
तर इकडून आयसर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान असा आयसर आहे, खतरनाक असा टर्न मारत आहे.
ताडपत्री लावलेले आहे
तर तो काही आम्हाला साईड देत नाही. तर इथं लाकडं कापायचं काम चालू आहे. तर इथं पॉकलँड सुद्धा आहे खतरनाक मध्ये. तर इकडून फोर व्हीलर आलेले आहे, तुम्ही पाहू शकता,
मारुती सुझुकीची.
मारुती सुझुकीची. तर आभाळ तुम्ही पाहू शकता, खतरनाक असा ढगाळ झालेला आहे, एक नंबर क्वालिटी आभाळाला, छान असं. तर आता आपण ब्राह्मणवाड्याकडे चाललेलो आहे.
आणि हे काय बोलतो
तर इकडं पिकअप आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर रस्ता पाहू शकता तुम्ही, खतरनाक असा टर्न आहे. तर तो माणूस गेला, तो भरपूर असं मोठ्याने डोळे करून पाहत होता, कारण तो घाबरला, टर्न होता त्याच्यामुळं.
हार वाजवणार हार वाजवणार होती, पण ते हेल्मेट घुसत नाही.
हा तर नजारा खूप छान असा आहे. इकडून पण एक मारुती सुझुकी आलेली आहे.
सुजून आलेले आहे, सुजून आलेले आहे.
हा सजून आलेली आहे, सुजून नाही आली. पण रस्ता खतरनाक आहे गाईज. सबस्क्राईब मात्र नक्की करा. हे कसं मोठा ब्लॉग बनवलाय खतरनाक. तर इकडं शेततळ आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं डोंगर आहे, तर इथं पाहू शकता तुम्ही, खूप छान असं. तर गाईज आजच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आता आपण ब्राह्मणवाड्यापाशी पोहोचणार आहे. तर भेटू आपण ब्राह्मणवाड्यापाशी पोहोचल्यावर. तर फायनली गाईस आपण ब्राह्मणवाड्यापाशी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता हा ब्राह्मणवाडा आहे. खूप छान असं ब्राह्मणवाड्याचं गाव आहे, एक नंबर. तर तुम्ही पाहू शकता बाबा पण चाललेला आहे. <laughs> तर हे ट्रॅक्टर आहे रस्त्यामध्ये लावलेला. तर इकडे पाहू शकता ब्राह्मणवाडा, खूप छान असं ब्राह्मणवाड्याचा मोसम आहे, खतरनाक, एक नंबर. रस्ता पण खूप छान असा आहे. तर गाईस आपण इथून टर्न मारणार आहे, आपण कोतुळकडे नाही जाणार. तर आता आपण इथून टर्न मारणार आहे. हा बाबा आला इकडून, तर इथून आपण टर्न मारू. तर आपण इथून टर्न मारलेला आहे गाईस खतरनाक मध्ये. तर कारण की शाळा आहे खतरनाक मध्ये, तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहू शकता.
शाळा आहे.
इकडे पण ते बाजूला आहे. तर मुलं चाललेले आहे, हे तीन मुलं चाललेले आहे खतरनाक मध्ये. तर इथं शाळा आहे, तिचं काम चालू आहे अजून, थोडं थोडं पाईप टाकले, पाईपाचं काम चालू आहे.
Oh no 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 no.
तर गाईस आता आपण इथून इथं पुढं गाव आहे, त्या गावाकडे जाणार आहे. अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कुठं स्किप न करता. आता आपण भेटू घाटामध्ये गेल्यावर. तर गाईस आपण अजून घाटामध्ये पोहोचलो नाही, पण नजारा तुम्ही पाहू शकता, किती छान असा नजारा आहे, एक नंबर नजारा आहे गाईस, तुम्ही पाहू शकता, खतरनाक असा नजारा आहे, एक नंबर. इथं घर आहे खूप छान असं, इकडं बंगला सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओ मध्ये, खतरनाक मध्ये बंगला आहे.
तर रस्ता पण पाहू शकता तुम्ही. आम्ही टू व्हीलरवर आहे, काही विषय नाही. तुम्ही आरशात पाहू शकता दिनकर भाई खतरनाक, कारण की मी माग बसलेलो आहे. तर तुम्हाला मी बंगला दाखवलेला तो इथं आहे, खूप छान आहे, धुकं पडलंय त्याच्यावर, तर काही विषय नाही. तर काहीच आपली दुसरी व्हिडिओ बघा. आता आपण इथून पुढं दुसरी व्हिडिओ काढणार आहे, तर आपण दुसरी व्हिडिओ आता स्टार्ट करणार आहे. तर दुसरी व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.